मावळमधील देहूरोड पोलिसांनी बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. 6 जणांच्या टोळक्यानं प्रिंटिंग प्रेसचा हा व्यवसाय सुरू करायचा म्हणून पुण्यामधून मशीन घेतलेलं, मात्र व्यवसाय तेजीत चालत नसल्यानं त्यांनी बनावट नोटा छापायला सुरुवात केली. मावळमधून ही महत्त्वाची बातमी येते. देहूरोड पोलिसांनी बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा हा पर्दाफाश केला. 6 जणांच्या टोळक्यानं प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय सुरू केला होता, मात्र मशीन घेतली, मात्र व्यवसाय तेजीत चालत नव्हता आणि त्यामुळे या मशीनमधून त्यांनी बनावट नोटा छापायला सुरुवात केली. आणि याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
देहूरोड पोलिसांनी बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये पोलिसांनी 6 जणांना अटक केलेली आहे. आपण सध्या आहे देहूरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी आणि आपण पाहतोय हीच ती मशीन आहे ज्या ठिकाणी या मशीनवरतीच हे आरोपी जे आहेत ते बनावट नोटा छापत होते. 6 जणांच्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
टोळक्याने जे आहे ते प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय सुरू करायचा म्हणून पुण्यातून ही मशीन जी आहे ती विकत घेतली होती. मात्र व्यवसाय तेजीत चालत नसल्याने चीनमधून ऑनलाईन बनावट नोटा छापण्यासाठी त्यांनी कागद मागवला आणि 500 रुपयांच्या बनावट नोटा छापण्यास सुरुवात केली. यामध्ये त्यांनी लाखो रुपयांच्या नोटा ज्या आहेत त्या छापल्याचं देखील तपासामध्ये समोर आलेलं आहे. आणि असं असतानाच आता देहूरोड पोलिसांनी या सहाही जणांना जे आहे ते गजाआड केलेलं आहे. यात एक IT diploma केलेल्या तरुणाचा देखील समावेश असल्याचं समोर येत आहे. 70 हजारांच्या बनावट नोटा ज्या आहेत त्या आतापर्यंत जप्त करण्यात आलेल्या आहेत पोलिसांकडून. त्यामुळे आता या टोळीची पाळंमुळे किती लांबपर्यंत गेलेली आहेत याचा तपास जो आहे तो आता देहूरोड पोलिसांकडून करण्यात येत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.